वडार एकता परिषद नावाची वडार समाजामध्ये चळवळ चालवतो. या भागामध्ये धाराशिव या ठिकाणी 8 मेला मारुती शिवाजी इटलकर या मुलाचा आपल्या बहिणीची छेड का काढतो हे विचारायला गेलेल्या भावाची इथल्या नराधमांनी त्याची ठेचून हत्या केलेली आहे आणि त्या घटनेला आज जवळजवळ महिना होत आला. या संदर्भात अजून आरोपी काही अजून बाकी आहेत आणि त्या संदर्भात सरकार पोलिसांनी चालढकल चालवलेली आहे. या कुटुंबावर दबाव टाकायचं काम चालू आहे आणि एवढं सगळं न्यायाची मागणी असताना देखील ह्याच कुटुंबावर दबाव येतो आहे आणि केस मागे घेण्याच्या संदर्भात कृत्य करताना दिसत आहे. आणि म्हणून ही एवढी मोठी गंभीर घटना ह्या गावामध्ये धाराशिवमध्ये घडलेली असताना याचं वाच्यता बाहेर होताना दिसत नाही. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी जमलेले सगळे वडार समाजाचे कार्यकर्त्यांनी आज जिल्हाधिकारी साहेबांना आणि SP साहेबांना भेटून ह्याचे कथन केलेलं आहे, गांभीर्य त्यांच्या लक्षात आणून दिलेलं आहे. आम्ही या निमित्तानं या घटनेकडे सरकारचं आणि समाजाचं लक्ष केंद्रित करण्यासाठी येत्या शुक्रवारी वडार समाजाच्या वतीने ह्या कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी कलेक्टर कचेरीवर आम्ही मोर्चा काढत आहोत. ह्या संदर्भातला आमचा हा निर्णय आहे. जोपर्यंत ह्या कुटुंबाला न्याय मिळत नाही तोपर्यंत वडार समाज शांत बसणार नाही, अशा प्रकारचं आमची ह्या निमित्तानं आम्ही भूमिका घोषित करतो आहोत.
सर, ज्या दिवशी मारहाण झाली त्या 2-3 दिवसांना त्या आरोपीला अटक करण्यात आली नाही. मात्र तिसऱ्या दिवशी ज्यावेळेस ते डेड बॉडी जे पोलीस अधीक्षक कार्यालयात घेऊन गेल्यानंतर 2 तासामध्ये 2 आरोपी सापडले. त्यानंतर पुढील आरोपी सापडले नाहीत. त्यानंतर हे लोक प्रकाश आंबेडकर यांना भेटले. त्यांना भेटल्यानंतर परत एक आरोपी सापडला आणि मुख्य आरोपी आणखी फरक आहे. याकडे आपण कसं पाहताय?
खरं तर गरिबाचा कोणी वाली नाही असं मी ह्याच्याकडे बघतो. एका रिक्षा चालकाच्या मुलाला ठेचून मारल्याच्या नंतर तो काही करू शकत नाही अशी मानसिकता पोलिसांची याच्यामध्ये मला दिसते आणि ही अतिशय गंभीर बाब आहे. आणि म्हणूनच आम्ही समस्त महाराष्ट्रातील वडार समाज ह्या कुटुंबाच्या पाठीमागं उभा राहण्यासाठी आणि त्याला न्याय मिळण्यासाठी जे कोणी आरोपी अजून मोकाट असतील त्यांना तात्काळ अटक करा आणि त्यांना फाशी होईपर्यंत आम्ही ह्याच्या पाठीमागं शिक्षा होण्याची मागणी ह्या निमित्तानं करत आहोत.
तर पीडित कुटुंबाच्या आईवडिलांनी प्रकाश आंबेडकर यांना भेट दिली आणि त्यांना भेटल्यानंतर त्यांनी पोलीस निरीक्षकांना फोन केला आणि तात्काळ यांचा पूर्ण जबाब घेऊन ते जे जे काय सांगतात ते पूर्णमध्ये नाव घ्या, आरोपी अटक करा असं सांगितल्यानंतर पण अद्यापही त्या आरोपीला अटक करण्यात आलं नाही. याकडे आपण कसं पाहताय?
किती खेदाची बाब आहे, म्हणजे सामाजिक चळवळीसाठी अग्रगण्य नाव असणारे ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी सांगून सुद्धा जर पोलीस प्रशासन दखल घेत असेल तर किती निबरगट्ट पोलीस आहेत याचा आपल्याला अंदाज येतो. आणि म्हणूनच मला असं वाटतं की ह्या कुटुंबाच्या पाठीमागं समस्त समुदायाने, बहुजनांनी याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि न्यायासाठी लढलं पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
तरी घटना घडून तब्बल 1 ते 1.25 महिना होत आहे, मात्र आपण यांना भेटण्याचा इतका उशीर का केला?
खरं तर ही एकत्र एक कुटुंब आहे आणि एकटं राहतं आहे त्या वस्तीमध्ये, त्याचा समन्वय इतर समाजाशी कमी होता, इथल्या लोकांना सुद्धा ते माहीत नव्हतं. परंतु जसं जसं आम्हाला सोशल मीडियाच्या माध्यमातून कळत गेलं तसं तसं गांभीर्य ह्या प्रकरणात लक्षात यायला लागलं. आणि म्हणून आम्ही खरं तर मी स्वतः इथं असणारे विद्यमान PI Shaikh साहेब यांना फोन करून विचारलं होतं की आरोपी पकडले का, मला चक्क त्या माणसानी खोटी माहिती दिलेली आहे. आमचे सगळे आम्ही ह्या संदर्भातले आरोपी पकडलेत ही सुद्धा माहिती आम्हाला दिलेली आहे. आणि म्हणून हे आम्हाला जेव्हा मी कुटुंबाला भेटलो आणि विचारलं तेव्हा लक्षात आलं की चक्क PI खोटं बोलतायत आणि म्हणून आम्ही SP साहेब मॅडमच्या ही बाब निदर्शनास आणून दिली. आता याच्या बाबतीतलं खोटं काहीही होणार नाही याची आम्हाला इथून पुढे दक्षता घ्यायची आहे.
यामध्ये दोषाधिकाऱ्यावर कारवाई करण्याची आपण मागणी करणार आहेत का?
हा, नक्कीच. म्हणजे ज्यांनी ह्या गुन्ह्यामध्ये कृत्य केलेलं आहे हे नराधमांना जोपर्यंत फाशी होत नाही त्याचीच मागणी आम्ही करणार आहोत आणि जोपर्यंत फाशी होत नाही हा आमचा लढा थांबणार नाही.